नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट सध्या समोर आहे आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे की काल दिनांक 28 मे रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बुधवारी झालेल्या बैठकीमध्ये आपल्या मोदी सरकारकडून आपल्या शेतकरी बांधवांसाठी अनेक मोठे निर्णय जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत. आणि या बैठकीमध्ये मोदी सरकारने शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट दिले असल्याने केंद्रीय मंत्रिमंडळाची ही बैठक जी आहे तर ती खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. कारण की केंद्रीय मंत्रिमंडळाने 2025-26च्या खरीप हंगामासाठी तांदळाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये म्हणजेच की MSPमध्ये 69 रुपयांची वाढ करून आता 2369 रुपये प्रति क्विंटल करण्यास मान्यता दिली आहे. आणि यामुळे आपल्या सरकारला 2,70,000 कोटी रुपये एवढा खर्च येणार आहे. आणि विशेष की महत्त्वाचं म्हणजे की या संपूर्ण माहिती देताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले आहेत की शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे आणि गेल्या 10-11 वर्षामध्ये खरीप पिकांच्या MSPमध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. आणि याचा एक भाग म्हणून 2025-26च्या खरीप हंगामासाठी किमान आधारभूत किमतीला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे आणि एकूण रक्कम सुमारे 2700 कोटी रुपये जे असण्याचा अंदाज आहे आणि प्रत्येक पिकासाठी खर्चासह 50% रक्कम विचारात घेण्यात येणार आहे. आणि त्यासोबत आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे की केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की शेतकऱ्यांसाठी व्याज सवलत जी आहे ती कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि ज्यासाठी सुमारे 15,642 कोटी रुपये खर्च येईल. आणि किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच की KCCवर 2 लाख रुपयापर्यंत कर्ज जे आहे ते 4% दराने देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आणि देशात 7.75 कोटीहून अधिक किसान क्रेडिट कार्ड खाते आहेत. याचा आता लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे, कारण की जी शेतकऱ्यांना व्याज सवलत आहे तर ती व्याज सवलत मिळत राहणार आहे. तर मित्रांनो, याचा जे आहे तर ते वेळेमध्ये कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे, कारण की महत्त्वाचं म्हणजे ही जी काय व्याज सवलत योजना आहे तर यासाठी जवळपास 15,642 कोटी रुपयांच्या खर्चाला जे आहे ते या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. आणि त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांना 4% व्याजदराने 2 लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे तर ते अल्पकालीन कर्ज जे आहे ते उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या निर्णयानंतर सरकार जे आहे ते बँकांना 1.5% व्याजदराची सूट देणार असून वेळेवर कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना 3% अतिरिक्त व्याज सवलतीचा लाभ आहे ते तो मिळणार आहे. त्यामुळे आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती, ही अपडेट, हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला मात्र अजिबात विसरू नका. तर भेटून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.